आठवण फेटा स्पेशालिस्ट. नवरदेव फेटे भाड्याने मिळतील. आमच्याकडे वारकरी व कोल्हापुरी फेटे बांधले जातील. शुभकार्याची ऑर्डर घेतली जाईल. पत्ता: मरगुबाई मंदिरासमोर, लिंगनूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रकाश जाधव, मोबाईल नंबर 9049573466. प्रदीप जाधव, 7038378195. लिंगनूरमधील सेवाश्रम विद्यालयात संपन्न झाला माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. लिंगनूर, तालुका मिरज येथे सेवाश्रम विद्यालयातील SSC batch 2008-2009 मधील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. मोठ्या उत्साहात व आनंदात हा मेळावा संपन्न झाला. विद्यालयातून बाहेर पडलेले विद्यार्थी व विद्यार्थिनी 14 वर्षांनी एकत्र आले होते. सर्वांनी एकमेकांना भेटून जुन्या आठवणींना उजाळा देऊन मनसोक्त गप्पा मारल्या. दीपप्रज्वलन करून व श्रीफळ वाढून कार्यक्रमाची सुरुवात केली. उपस्थित असलेल्या गुरुजनांचे माजी विद्यार्थ्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. काही विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. त्यामध्ये काही प्रसंग व जुन्या गमती जमतींना उजाळा देऊन जुन्या आठवणीत रंगून गेले. शेवटी स्नेहभोजन करून मेळाव्याची सांगता करण्यात आली. सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर मगदूम व भाग्यश्री कनाळे यांनी केले. व्यासपीठावर या बॅचला अध्ययन केलेले गुरुजन वर्ग GS Patil sir, KS Patil sir, Shri Jagtap sir, Magdum sir, Chougale sir, Gurav sir व शिंदे मॅडम आणि शिंत्रे मॅडम उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन विनोद नागणे, विजय विवेकी, सतीश मगदूम, सागर मगदूम व संतोष मगदूम यांनी केले. उपस्थित असणाऱ्या सर्व माजी विद्यार्थी व गुरुजन वर्गांना याच बॅचमधील श्री प्रकाश जाधव यांनी सुंदर असे फेटे बांधून सर्वांचे स्वागत केले.
आमचं 2008-9ची बॅच 2012वी या आपल्या बॅचच्या स्नेह मेळाव्यास साधारणतः 75-95% प्रतिसाद मिळालेला आहे. 88चा पट होता आमचा. 88 पटपैकी साधारणतः 70 एक मुलं जमा आहेत. या कार्यक्रमास सर्व शिक्षकवृंद जमा आहे सर, त्यामुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला असं या ठिकाणी मी जाहीर करतो. धन्यवाद.
अशी माहिती STN मराठीचे लिंगनूर प्रतिनिधी सागर गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.